नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राचा भूगोल याचे व्हिडिओ पाहतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार याच्यावर लोकसेवा आयोगाने जे काही प्रश्न विचारलेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने, ते सर्व प्रश्न याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये 15 जे प्रश्न आहेत त्याचं स्पष्टीकरण मी घेतलेले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आपल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची एक शाखा सोलापूर जिल्ह्याकडे जाते, ती शाखा डॅडॅश या नावाने ओळखली जाते, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन आहे हरिश्चंद्र डोंगर, दुसरा आहे महादेव डोंगर, तिसरा आहे सातमाळा डोंगर आणि चौथा आहे बाळेश्वर डोंगर. तर याचं उत्तर आहे दुसरा ऑप्शन महादेव डोंगर. तर महादेव डोंगर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर महादेव डोंगर रांगाचा विस्तार जो आहे तो प्रामुख्याने सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये आढळतो आणि पुढे एक शाखा याची सोलापूर जिल्ह्याकडे जाते. या रांगामुळे भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहेत. म्हणजे भीमा नदी आणि कृष्णा नदी याच्यामध्ये ही डोंगररांग आहे. कोणती? महादेव डोंगररांग. रायरेश्वरापासून पन्हाळ्यापर्यंत या रांगा पसरलेल्या आहेत. तर एवढे पॉईंट्स तुम्हाला महादेव डोंगररांग याच्याविषयी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील शिखरांचा उंचीनुसार कोणता उतरता क्रम बरोबर आहे असा प्रश्न विचारला आहे. तर इथं तुम्ही चार ऑप्शन पाहू शकता. तर याच्यातला चौथा ऑप्शन जे की साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड आणि सप्तशृंगी आहे, हे ऑप्शन बरोबर आहे. तर महाराष्ट्राचा पर्वत शिखरांचा कधी चढता क्रम विचारतात तर कधी उतरता क्रम विचारतात. या प्रश्नामध्ये कोणता क्रम विचारला आहे तर उंचीनुसार उतरता क्रम विचारलेला आहे. जेव्हा उतरता क्रम असतो तेव्हा जास्त उंचीच्या शिखराकडून कमी उंचीच्या शिखराकडे आपल्याला क्रम लावावा लागतो आणि चढता क्रम असला की कमी उंचीच्या शिखराकडून जास्त उंचीच्या शिखराकडे क्रम लावावा लागतो. तर याच्यातलं सर्वात उंच शिखर साल्हेर हे आहे, त्याच्यानंतर महाबळेश्वर आहे, त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड आणि नंतर सप्तशृंगी आहे. त्याच्यामुळे चौथा ऑप्शन उत्तर ठरणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता महाराष्ट्रातले पर्वत शिखरं आणि त्यांची उंची आणि जिल्हा मी इथं दिलेला आहे. तुम्ही हे सगळे पाठ करणं गरजेचं नाही, याची एक ट्रिक जरी तुम्ही पाठ केली तर या उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. तर ट्रिक काय आहे, कसा मी हसतो ही ट्रिक आहे. तर कसा मी हसतो ही ट्रिक जर पाठ केली तर याचा क्रम तुम्ही लावू शकता. क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी आणि तो म्हणजे तोरणा. हे जर एवढे पाठ केले तर तुम्ही लगेच क्रम लावू शकता. तर आता आपण सर्व पर्वत आणि त्यांची उंची पाहून घेऊ. तर कळसुबाई हे जे शिखर आहे ते 1676 मीटर उंचीचं आहे आणि हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येते. नाशिक जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्याच्या जवळपास हे कळसुबाई शिखर आहे. सुद्धा आयोगाने प्रश्न विचारला आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यामुळे अहमदनगर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर साल्हेर हे जे शिखर आहे ते 1567 मीटर उंच असून नाशिक जिल्ह्यामध्ये येते. त्याच्यानंतर महाबळेश्वर आहे 1438 मीटर असून सातारा जिल्ह्यात येते. त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड आहे 1424 मीटर उंच असून अहमदनगर जिल्ह्यामध्ये येते.
सप्तशृंगी नावाचं जे शिखर आहे ते 1416 मीटर असून नाशिक जिल्ह्यामध्ये येते. तोरणा नावाचं शिखर 1404 मीटर असून पुणे जिल्ह्यामध्ये येते. अस्तंबा हे 1325 मीटर असून नंदुरबार जिल्ह्यामध्ये येते. हे उत्तरेकडे असणारं एक पर्वत शिखर आहे अस्तंबा, याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर तौला नावाचा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, 1231 मीटर आहे, याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. म्हणजे जोड्यामध्ये नेहमी हे ऑप्शन असतात, त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा मी सांगतोय. बैराट नावाचं जे शिखर आहे ते 1177 मीटर असून अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. आणि चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे आणि उंच शिखरसुद्धा आहे, 1112 मीटर उंच असून अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यातले हे दोन आहेत, हे लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न पहा, अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्यांचा प्रमुख जलविभाजक डॅश आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर प्रमुख जलविभाजक काय आहे याच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. तर पहिला ऑप्शन आहे पूर्व घाट, दुसरा ऑप्शन आहे पश्चिम घाट, तिसरा ऑप्शन आहे हिमालय पर्वत आणि चौथा आहे निलगिरी पर्वत. तर याच्यातलं दुसरं ऑप्शन आपलं उत्तर आहे, त्यालाच पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वत म्हणून ओळखतात. तर सह्याद्री पर्वताला दुसरं नाव पश्चिम घाट आहे आणि त्याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊ. सह्याद्री किंवा पश्चिम घाट याच्याविषयी माहिती घेऊ. तर याची निर्मिती कशी झालेली आहे, तर प्रस्तरभंगामुळे झालेली आहे. तर प्रस्तरभंग होऊन हा घाट निर्माण झालेला आहे. याचा विस्तार कसा आहे, तर उत्तरेस सातमाळा डोंगरापासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत हा डोंगर पसरलेला आहे. जलविभाजक म्हणून हा कार्य करतो. तर महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचा जलविभाजक म्हणून हा कार्य करतो. तर सह्याद्री पर्वतामुळे कसं जलविभाजन होते हे पाहू. तर सह्याद्री हा प्रमुख जलविभाजक आहे. याच्यामुळे काय होते, तर अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्ववाहिनी नद्या असं डिवायडेशन होते. म्हणजे महाराष्ट्रात असं उत्तरेकडून दक्षिणेकडे हा पर्वत पसरलेला आहे. त्याच्यानंतर हा असा पसरलेला असल्यामुळं काय होतं, तर पूर्वेकडे वाहणाऱ्या गोदावरी नदी असेल, भीमा असेल, कृष्णा नद्या असतील, या सर्व नद्या काय करतात, तर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. आणि इकडे कोकणामध्ये ज्या पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या आहेत या सर्व नद्या काय करतात, तर इकडे अरबी समुद्राला जाऊन मिळतात. आणि या दोन्हीचं विभाजन हा सह्याद्री पर्वत करतो. त्याच्यामुळं जलविभाजकाचे कार्य किंवा प्रमुख जलविभाजक म्हणून याला ओळखतात. चौथा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत किंवा डोंगर आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तर दक्षिणेकडे पसरलेला आहे तो आहे सह्याद्री. म्हणजे पश्चिमेकडील भागात कोणता डोंगर आहे असं विचारलं आहे, तर हे पहा तुम्ही इथं सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेकडच्या भागामध्ये उत्तर दक्षिण असा हा पर्वत पसरलेला आहे. म्हणून जर तुम्ही पाहत असाल तर नॉर्थकडे, तर दोन्ही दिशेनं असा हा पर्वत महाराष्ट्रात पसरलेला आहे. तर याच्यामुळं याचं उत्तर चौथा ऑप्शन ठरणार आहे. पाचवा प्रश्न पहा, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारला आहे. तर याच्या अगोदर आपण महाराष्ट्रातले सर्वात उंच शिखरांचा क्रम बघितलेला होता. तर आता काय विचारलंय? कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. पहिला ऑप्शन आहे राणे, दुसरा आहे नंदुरबार, तिसरा आहे नाशिक आणि चौथा आहे अहमदनगर. हे दोन तर तुम्ही सहज कट करू शकता, या दोन्हीमध्ये थोडं कन्फ्युजन होऊ शकते. तर सह्याद्री पर्वतातलं जे कळसुबाई शिखर आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर हा पॉईंट लक्षात ठेवा, अहमदनगर जिल्ह्यात आहे, त्याच्यामुळं चौथा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. तर कळसुबाई शिखराविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर कळसुबाई पर्वत शिखर जे आहे, कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच पर्वत शिखर आहे. हे शिखर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची 5400 फूट किंवा 5400 फूट आहे आणि त्यालाच 1646 मीटर तुम्ही म्हणू शकता. नाशिक इगतपुरी महामार्गावरील घोटी या गावापासून घोटी भंडारदरा रस्त्याने पुढे गेल्यास बारी हे गाव लागते आणि या गावापासून कळसुबाई शिखरावर जाण्यासाठी मार्ग आहे. शिखरावर कळसुबाई देवीचे एक छोटेसे मंदिर असल्यामुळं याला नाव काय पडलं आहे तर कळसुबाई हे शिखर नाव पडलेलं आहे. कळसुबाई ही आदिवासीची कुलदेवता आहे, हाही पॉईंट लक्षात असू द्या. सहावा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते आहे असा प्रश्न विचारला आहे. तर आपण क्रमाची एक ट्रिक पाहिली होती, त्याच्यावरून तुमचा हा उत्तर सुटून जाईल. तर याचा ऑप्शन उत्तर डायरेक्ट सांगतो मी, साल्हेर आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता. तर महाराष्ट्रातला क्रम मी कसा सांगितला होता, कसा मी हसतो हा क्रम सांगितलेला होता. कळसुबाई, त्याच्यानंतर साल्हेर हे दुसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे, त्याच्यावरून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. तर साल्हेर पर्वत शिखराविषयी डिटेलमध्ये माहिती घेऊ. तर साल्हेर हे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील साल्हेर गावाजवळील एक ठिकाण आहे. तर पर्वत शिखर जरी असलं तरी हा एक किल्ला आहे. साल्हेरचे जुने नाव काय होते तर गवळगड असे होते. तर याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, साल्हेरचं जुनं नाव काय होतं? गवळगड होता. येथे सह्याद्री पर्वतरांगेमधील सर्वात उंच किल्ला आहे. तर हा सर्वात उंच किल्ला जो की सह्याद्री पर्वतावर असलेला किंवा पर्वतरांगेत असलेला आहे. हे महाराष्ट्रातील कळसुबाईनंतर दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर असून याची उंची किती आहे? 1567 मीटर आहे. आणि जर फुटात उंची सांगायची असेल तर 5141 फूट हिची उंची आहे. सातवा प्रश्न पहा, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किमी आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वताची लांबी एकूण किती आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर याचं उत्तर आयोगाने 440 दिलेलं आहे. तर बऱ्याचशा पुस्तकात वेगवेगळे संदर्भ आढळतात. आता सध्याचे जर पुस्तकं तुम्ही पाहिले तर त्याची लांबी 750 किलोमीटर अशी दिलेली आहे. तर भारतातील याची सह्याद्री पर्वताची लांबी 1600 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर याचा विस्तार 6 राज्यामध्ये झालेला आहे. वरी गुजरातपासून खाली केरळपर्यंतची रांग पसरलेली आहे. सरासरी महाराष्ट्रातली उंची किती आहे? 915 ते 1220 मीटर दरम्यान आहे. आणि महाराष्ट्रातली लांबी 750 किंवा आयोगाने 440 दिल्यामुळे 440 पण लक्षात ठेवा. जर ऑप्शनमध्ये असेल तर तेच उत्तर द्या. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची उंची उत्तरेकडे वाढत जाते तर दक्षिणेकडे कमी होते. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. उत्तरेकडे उंची जास्त आहे, दक्षिणेकडे कमी आहे. आठवा प्रश्न पहा, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता असा प्रश्न विचारला आहे. तर याच्या अगोदर आपण याच्याविषयी माहिती घेतलेली आहे. तर सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्रातला प्रमुख जलविभाजक आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता सह्याद्री पर्वत असा उत्तर दक्षिण पसरलेला आहे. याच्यामुळे काय झालं आहे तर इकडे पूर्ववाहिनी नद्यांचे खोरे आणि इकडं पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्यांचे खोरे वेगळे झालेले आहेत. त्याच्यामुळं हा प्रमुख जलविभाजक आहे. तुम्ही पाहू शकता गोदावरी नदी असेल, भीमा, कृष्णा या नद्याचे पूर्ववाहिनी नद्या आहेत या, आणि या सर्व सह्याद्री पर्वताच्या जवळपास उगम पावतात आणि त्या पूर्वेकडे वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये मिसळतात. म्हणजे इकडे गेल्यानंतर आंध्र प्रदेशातून पुढं बंगालच्या उपसागरात मिसळतात आणि इकडं कोकणातल्या सर्व नद्या काय करतात, अरबी समुद्रामध्ये जाऊन मिसळतात. त्याच्यामुळं जलविभाजकाचं महत्त्वाचं कार्य कोण करतो, तर सह्याद्री पर्वत हा करतो. नववा प्रश्न आहे, दक्कनचे पठार बेसॉल्ट व ग्रॅनाइट खडकाने बनलेले आहे आणि याचे ऑप्शन तुम्ही पहा. अ ऑप्शन आहे या ठिकाणी जास्त उष्णता आहे, ब आहे ज्वालामुखी प्रक्रिया, क भूकंप क्षेत्र आणि ड समुद्र सानिध्य. तर याचे ऑप्शन तुम्ही पहा, पर्यायी उत्तर आहेत. पहिला ऑप्शन आहे ब आणि क, दुसरा आहे ब, तिसरा आहे अ आणि ड आणि चौथा आहे क. तर याचं उत्तर काय आहे, ज्वालामुखी प्रक्रिया हे उत्तर येते. तर ब ऑप्शन असणारा दुसरा पर्याय याचं उत्तर ठरणार आहे. तर ज्वालामुखी प्रक्रियेमुळं काय झालं आहे, तर बेसॉल्ट आणि ग्रॅनाइट हे खडकं तयार होतात. तर याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर बेसॉल्ट खडक पहा, दक्कनच्या पठाराचा जो भाग महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये पसरलेला आहे तो मुख्यत्वे बेसॉल्ट खडकांनी बनलेला आहे. म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये हे बेसॉल्ट खडक आढळतात. बेसॉल्ट हा ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झालेला अग्निजन्य खडक आहे. बेसॉल्ट हा खडक कधी तयार होतो, तर जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन लावारस बाहेर पडतो आणि तो थंड झाल्यावर जमिनीवर त्याचा थर तयार होतो तेव्हा त्याच्यापासून बेसॉल्ट हा खडक तयार होतो. आणि हा लावा बेसिक प्रकारचा असला तर बेसॉल्ट खडक तयार होतो, ॲसिडिक असेल तर दुसरा खडक तयार होत असतो. त्याच्यानंतर ग्रॅनाइट खडक पहा. ग्रॅनाइट खडक कुठं पसरला आहे, तर कर्नाटक, तेलंगणा आणि दक्षिणेकडे राज्यामध्ये हा ग्रॅनाइट खडक पसरलेला आहे आणि तो प्रामुख्याने ग्रॅनाइट आणि पट्टिताश्म या खडकांनी बनलेला आहे. हे खडक ज्वालामुखीच्या लावाच्या थंड होण्यामुळेच तयार झाले असले तरी ते पृथ्वीच्या खूप खोलवर आणि प्रचंड उष्णता आणि दाबामुळे तयार झालेत. त्याच्यामुळं याला काय म्हणतात, तर ग्रॅनाइट तो अग्निजन्य खडकच आहे. म्हणजे लावा वर आल्यानंतर त्याच्यापासूनच हा तयार झालेला आहे. पण हा लावा पृथ्वीच्या बाहेर पडत नाही, तर जमिनीमध्येच थंड झाल्यामुळे हा खडक तयार झालेला आहे. परंतु तो पृथ्वीच्या पृष्ठभागावर येण्याआधीच खोलवर थंड झाल्याने त्याचे स्फटिक मोठे असतात, ते ग्रॅनाइट खडक आहे. तर या दोन खडक कुठं आढळतात, दक्कनच्या पठारावर आढळतात. त्याच्यामुळं हे लक्षात असू द्या, आयोगाने थोडा ट्रिकी प्रश्न विचारलेला आहे. दहावा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याचा भाग भूशास्त्रीयदृष्ट्या अतिशय भक्कम आहे, याचं कारण काय आहे असा प्रश्न विचारला आहे. तर याचे चार ऑप्शन आपण पाहू. पहिला ऑप्शन आहे हा भूभाग विविध खडकापासून बनलेला आहे. दुसरा ऑप्शन आहे या भूभागात रूपांतरित खडक मोठ्या प्रमाणात आढळतात. तिसरा आहे हा भूभाग प्राचीन खडकापासून बनलेला आहे आणि चौथा आहे या भूभागाचे संतुलन समान आहे. तर याचं उत्तर ठरणार आहे तिसरं, हा भूभाग प्राचीन खडकापासून बनलेला आहे. याच्याविषयी आपण माहिती घेऊ. महाराष्ट्र राज्याचा भाग भूशास्त्रीयदृष्ट्या अतिशय भक्कम असण्याची कारणे कोणती आहेत, तर याचं मुख्य कारण म्हणजे हा दक्कनच्या पठाराचा भाग आहे, हे महत्त्वाचं कारण आहे. याची निर्मिती कशी झाली तर लाखो वर्षापूर्वी झालेल्या प्रचंड ज्वालामुखीच्या उद्रेकातून याची निर्मिती झालेली आहे. या भूगर्भीय रचनेची काही प्रमुख वैशिष्ट्येसुद्धा आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य काय आहे? बेसाल्ट खडकाचे थर इथं आढळतात. तर महाराष्ट्रातील दख्खनचे जे पठार आहे हे प्रामुख्यानं बेसाल्ट या कठीण खडकापासून बनलेले आहे आणि हा जो खडक आहे तो लावारस बाहेर पडल्यामुळे तयार होतो. त्याच्यानंतर दुसरा आहे टेक्टॉनिक प्लेट्स. भूगर्भीय दृष्टीने दख्खनचे पठार एक स्थिर आणि मजबूत टेक्टॉनिक प्लेटवर वसलेलं आहे. इथं मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के जाणवत नाहीत, म्हणजे भूकंप कमी प्रमाणात इथं होतात. आहे प्राचीन आणि स्थिर भूभाग. दख्खनचे पठार हा पृथ्वीवरील सर्वात प्राचीन आणि स्थिर भूभागापैकी एक आहे. यामुळे इथं भूगर्भीय हालचाली फार कमी होतात, त्यामुळे हा प्रदेश तुलनेने सुरक्षित मानला जातो आणि तिसरा ऑप्शनचा पर्याय इथं दिलेला आहे, त्याच्यामुळे हे उत्तर ठरते. 11वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते कोणती विधान बरोबर आहेत असा प्रश्न विचारला आहे. तर विधाने काय दिले बघा, महाराष्ट्रात उत्तरेकडून क्रमाने पठारावरील प्रमुख डोंगररांगा आणि त्यांच्या दक्षिणेकडील नद्यांची खोरी खालीलप्रमाणे आहेत असा प्रश्न विचारला आहे. तर अ ऑप्शन दिला आहे सातपुडा पर्वत रांगेच्या दक्षिणेकडे तापी पूर्णा खोरे आहे असा ऑप्शन आहे. दुसरा आहे सातमाळा अजिंठा डोंगराच्या दक्षिणेस गोदावरी नदीचे खोरे आहे. क आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर त्याच्या दक्षिणेस भीमा नदीचे खोरे आहे आणि शंभू महादेव डोंगर व त्याच्या दक्षिणेस कृष्णा नदीचे खोरे आहे असे ऑप्शन दिलेत. तर याचे जर पर्याय तुम्ही पाहिले तर पर्याय 2 वरीलपैकी सर्व बरोबर हा ऑप्शन बरोबर ठरतो, कारण हे सर्व ऑप्शन बरोबर आहेत. तर तुम्ही इथं नकाशा पाहू शकता. सर्वात वरची कोणता पर्वत आहे तर सातपुडा पर्वत पसरलेला आहे इथं आणि इकडल्या साईडला. त्याच्या खाली जर तुम्ही पाहिलं तर काय सातपुडा पर्वताच्या खाली तर तापी नदी इथं वाहते आणि इकडे पूर्णा नदी वाहते. पी आणि पूर्णा हे खोरे सातपुडा पर्वत रांगेच्या दक्षिणेला आहे, हे ऑप्शन उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन पहा तुम्ही, सातमाळा अजिंठा डोंगर रांग इथं पसरलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर या रांगेच्या दक्षिणेला कोणती नदी आहे? गोदावरी नदी वाहते. तर गोदावरी नदी या सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या दक्षिणेला वाहते. त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर पाहू शकता तुम्ही इथं पसरलेले आहेत. तर याच्या दक्षिणेला कोणते आहेत तर भीमा नदी वाहते आणि ते पण ऑप्शन बरोबर आहे. चौथा ऑप्शन पहा, ड शंभू महादेव डोंगर इथं असा पसरला आहे, तर याच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहे. तर हे चारही ऑप्शन बरोबर आहे. तुम्ही इथं आकृती पण पाहू शकता, याच्यामध्ये मी दिलं आहे वरती नर्मदा नदी आहे ती पश्चिमेकडे वाहते, तापी नदीसुद्धा पश्चिमेकडे वाहते आणि या दोन्हीच्यामध्ये सातपुडा पर्वत आहे. त्याच्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे, त्याच्या खाली गोदावरी नदी वाहते पूर्वेकडे. चंद्रबालाघाट डोंगर रांग आहे, त्याच्या खालच्या साईडला भीमा नदी वाहते पूर्वेकडे आणि महादेव डोंगर रांगेच्या खाली कृष्णा नदी वाहते. याच्यावरून सुद्धा तुमचा प्रश्न सुटून जाईल. 12वा प्रश्न आहे, अस्तंबा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते असा प्रश्न विचारला आहे. तर याचं उत्तर आहे तिसरा ऑप्शन सातपुडा पर्वत. पहिला ऑप्शन दिला आहे महादेव, दुसरा हरिश्चंद्र आणि तिसरा सातपुडा, चौथा सह्याद्री. तर सातपुडा पर्वतात अस्तंबा हे उंच शिखर आहे. अस्तंबा शिखर याच्याविषयी माहिती घेऊ. तर स्थान कुठं आहे? तर अस्तंबा शिखर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. सातपुडा पर्वतरांगेत हे शिखर येते. याची उंची सुमारे 1325 मीटर असून ती फूटमध्ये 4347 फूट भरते. हे शिखर सातपुडा पर्वतरांगेतील एक प्रमुख शिखर मानल्या जाते. प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत डोंगर आहे असं विचारलंय. तर याचं उत्तर आहे चौथा ऑप्शन. हा प्रश्न पूर्वी एकदा येऊन गेलाय. महाराष्ट्राच्या उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत पसरलेला आहे? तर सह्याद्री हा पर्वत पसरलेला आहे. त्याच्यामुळे ते चौथा ऑप्शन उत्तर ठरणार आहे. अगोदर राज्यसेवा मेन्सला विचारला होता आणि इथं कंबाईनला सुद्धा हाच प्रश्न विचारण्यात आलेला आहे. क्रमांकाचा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागाला डॅडॅश म्हणतात असा प्रश्न विचारला आहे. तर पूर्वेकडील जो भाग आहे त्याला काय म्हणतात? विदर्भ म्हणून ओळखतात. महाराष्ट्राच्या पूर्वेकडला भाग विदर्भ असल्यामुळं याचा ऑप्शन असणारा ड बरोबर, फक्त एक तिसरा ऑप्शन आहे ते उत्तर ठरते. तर आपण विदर्भाविषयी माहिती घेऊ. तर विदर्भ हा जो प्रदेश आहे तो महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला एक महत्त्वाचा प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 31.6% भाग विदर्भाने व्यापलेला आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? तर याच्यात जिल्हे एकूण आहेत 11. 11 जिल्ह्यांचा समावेश विदर्भामध्ये होतो आणि याचे दोन प्रशासकीय विभागामध्ये विभागणी होते 11 जिल्ह्याची. त्याच्यामध्ये पहिला प्रशासकीय विभाग आहे नागपूर विभाग. याच्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर दुसरा विभाग आहे अमरावती विभाग. अमरावतीमध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती या जिल्ह्याचा समावेश होतो आणि याची राजधानी किंवा विदर्भाची राजधानी नागपूर म्हणू शकता आणि महाराष्ट्राची ती उपराजधानीसुद्धा आहे. प्रश्न पहा, खालील विधानांची सत्यता तपासा असा प्रश्न विचारला आहे. तर अ ऑप्शन दिला आहे महाराष्ट्र पठाराचा बहुतांशी भाग बेसॉल्ट खडकाने व्यापलेला आहे असं ऑप्शन आहे. ब आहे महाराष्ट्र पठाराची निर्मिती लावा रसाच्या संचयनाने झालेली आहे असा ऑप्शन आहे. तर हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहे. तर हे दोन्ही पर्याय बरोबर असणारं पहिलं विधान आहे विधान अ आणि ब दोन्ही सत्य आहेत. याच्याविषयी आपण माहिती घेऊ. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशी झालेली आहे? तर ज्वालामुखीच्या उद्रेकाने झालेली आहे. म्हणजे तर इथं तुम्ही पाहू शकता भ्रंशमूलक उद्रेक झाले आणि लावारसाचं संचयन होऊन हा पठार निर्माण झाला आहे किंवा महाराष्ट्र पठार निर्माण झाला आहे. लावारसापासून महाराष्ट्र पठार तयार झाले म्हणून त्याला दख्खन लावा असं सुद्धा म्हणले जाते किंवा डेक्कन ट्रॅप म्हणून ओळखतात. महाराष्ट्र पठारावर प्रामुख्याने बेसॉल्ट हा खडक डेक्कन ट्रॅप संरचनेतील अग्निजन्य खडक आढळतो. तर एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 प्रश्नाचं एक्सप्लेनेशन पाहिलेलं आहे. याच्या पुढचे प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेल. तर आजच्या व्हिडिओ तिथं थांबूयात. धन्यवाद.